शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना नमस्कार. आपण आहोत जळकोट तालुक्यातील तिरुका या गावामध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता तुरीचा प्लॉट आहे. या तुरीला शेंगाचं प्रमाण बघा, आपण नजरेनं बघू शकता. शेंगा झाडाच्या बुडाला टेकलेल्या आहेत, म्हणजे जमिनीवर लोळत आहेत, एवढं वजन वाढलेलं आहे. आता एका भागामध्ये तुरीचे शेतकरी परेशान आहेत, जे की शेतातील जी तूर आहे ते तूर वाळून गेलेली आहे. वातावरणाचा परिणाम असेल किंवा जमिनीचा जो कस निघून गेलेला आहे त्याचा परिणाम असेल किंवा वाढता जो खर्च आहे शेतकऱ्यांचा त्याचा परिणाम असेल, अशा पद्धतीनं शेतकरी एका बाजूला हैराण आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र काही शेतकरी नवीन नवीन प्रयोग करत प्रगतीच्या दिशेने आहेत. आता त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी या तुरीच्या प्लॉटवर आहोत. या तुरीचं निरीक्षण करा आपण, एका झाडाला किती शेंगा आहेत, एका दाटाला किती शेंगा आहेत, शेंगाचा घोपळा आहे. आता या ठिकाणचे शेतकरी आहेत ज्यांनी नवीन प्रयोग केलेला आहे, जे की सेंद्रिय शेतीचा या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. या ठिकाणी सेंद्रिय शेतीसाठी जे प्रोडक्ट वापरलेले आहेत, आता त्या शेतकऱ्याचं आपल्याला मनोगत ऐकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर त्या शेतकऱ्यांचं आपण पहिल्यांदा नाव विचारून घेऊन या. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अभिजित मारुती चामवाड, राहणार तिरुका, तालुका जळकोट.
बरं सर, एका बाजूला शेतकरी हैराण आहेत, जे की तुरीचं उत्पन्नच येत नाही. दरवर्षी प्रयत्न करत आहेत परंतु तुरीचं उत्पन्न येत नाही. तुरीला मर लागते, तूर वाळून जाते किंवा शेंगा भरत नाहीत, शेंगा एकदम चोपट होतात. परंतु आपण हा नवीन प्रयोग राबवला तर आता या ठिकाणी रोडलाच आपलं प्लॉट आहे. आलेले प्रत्येक शेतकरी या ठिकाणी या तुरीचा प्लॉट बघत आहेत. तर आपलं म्हणणं काय आहे, या तुरीचं प्लॉट एकदम एवढं सक्सेस कसं काय निघू शकते?
सर, तुम्ही म्हणताय तसं आमच्या पण हे मागे 3-4 वर्षाखाली आमची तूर येत नव्हती, उधळत होती, पूर्ण शेंगा लागायच्या टायमाला वाळत होते, बुडा म्हणजे शेंड्याकडून वाळत जात होती. हे सगळं आमच्या बी प्लॉटवर होतच होतं. पण काय झालं, आम्हाला गड्डीमे सर यांनी असं रस्त्यावरून जाता जाता आम्हाला प्रोडक्ट दिले काही वापरण्यासाठी.
ते कुठल्या कंपनीचे होते?
इंडिया ग्रो कंपनीचे सेंद्रियमध्ये त्यांनी प्रोडक्ट दिले आम्हाला.
हां.
कोरोना झाल्यानंतर 1-1.5 वर्षानंतर असं मग मध्ये आम्ही सुरुवातीला एक प्लॉट वापरून बघितला, थोडा रिझल्ट बरा वाटला.
हं, हं. हं.
मग आम्ही आता कंटिन्यू हे तिसरा वर्ष घेऊन आलो आहे पूर्ण सेंद्रियमध्ये.
हं. हं, हं.
तर गेल्या वर्षी मला ह्या ऊस आहे इकडं, पण ह्या एवढ्या 3-3.25 एकरमध्ये 56 कट्टे तुरी झाल्या होत्या.
हं, हं.
तर ह्या वर्षी आणखीन त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट येईल असं वाटतंय मला.
बरं.
तर आम्ही ही पद्धत बेडवर लावलेली आहे सर, तूर तूर आणि सोयाबीन.
हं, हं, हं.
आता म्हणजे 8 बाय 6 इंचावर आपलं तूर आहे, तुरीचा म्हणजे ही, आणि मध्ये सोयाबीन होतं, सोयाबीन काढलेलं आहे.
हं. हं. बरं.
तर हे टोकन पद्धतीनं लावलेली आहे. त्याला आम्ही सुरुवातीपासून भुवास्त्र, ग्रो मॅजिक आणि आपले नंतर 2 कटिंग केल्या सर, ह्याच्या फांद्या कटिंग करून घेतल्या 3 वेळेस, शेंडे खुडले.
शेंडे खुडलो म्हणा. हं.
आणि मग नंतर फवारणीमध्ये आपण ओलिप किंवा MI spray, grow magic हे सगळं 2 फवारण्या घेतल्या त्याच्या.
बरं.
तर हे असा रिझल्ट आला आहे सर त्याचा. तर
अतिशय अतिशय वाखाणण्याजोगा रिझल्ट आहे सर. तर सर्व शेतकऱ्यांनी वापरावा असं तुम्हाला वाटतंय का? का तुमच्याच शेतीमध्ये अशा पद्धतीचं उत्पन्न येते असं वाटतं?
नाही सर, आता काळाची गरज आहे आपल्याला. आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्याला सांगण्यावर आहेत की आपण स्वावलंबी बनलं पाहिजे. तरी तरुण मुलांनी, तरुण लोकांनी पण या शेतीत वेगवेगळे प्रयोग करून उत्पन्न घेतलं पाहिजे सर सगळ्यांनीच.
बरं. पण सेंद्रिय शेतीचे खरंच रिझल्ट येतात का?
सेंद्रिय शेती सर, आपल्या ह्याच्यापेक्षा सेंद्रिय शेतीचे चांगले रिझल्ट आहेत. जर आपण फवारणी केल्यानंतर 48 तासामध्ये आपले पिकाची कळा बदलते सर, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे सर.
बरं. म्हणजे इंडिया ग्रो जो ब्रँड आहे, जो भारतामध्ये एक नंबरवर ज्याची विक्री होते, तो ब्रँड म्हणजे इकोसर्ट NPOP certified आहे.
हां सर,
बरोबर आहे. त्यामुळं सर्व शेतकरी वापरले पाहिजेत. रिझल्ट नंबर 1 आहे. आणि जमिनीचा पोतसुद्धा सुधारतो. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं. जमिनीमधील जे शत्रू कीटकाचं प्रमाण वाढलेलं आहे ते शत्रू कीटकाचं प्रमाणसुद्धा ते कमी करतं, असं या प्रोडक्टचं म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे खरंच आपण या ठिकाणी तिरुका,
तुरीचे बुडं सुद्धा बघा सर केवढाले झाले ते, असं जवळून दाखवू शकता.
बरोबर आहे, तिरुक्यामध्ये हो बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुरीचे जे बूड आहे झाडाचं हे एकदम जाड झालेलं आहे. त्यामुळं त्याचा जो लोड आहे, तुरीला जास्त शेंगा लागल्यामुळं त्याचा लोड घेण्या इतपत त्याचं जाडी झालेली आहे. म्हणजेच उत्पन्न सरासरी आता हा प्लॉट किती एकरचा आहे?
आता हे 1.25 एकरचा असेल
1.25 एकरचा आहे. इथं किती होईल अंदाजे तूर?
आता अंदाजे. आता ह्या वर्षी तर जास्त आहे. गेल्या वर्षी मला म्हणजे 3-3.25 एकरमध्ये 56 कट्टे झाली होती सर.
बरं. आता ह्या 1.25 एकरमध्ये किती होईल अंदाज?
आता ह्या वर्षी पण, ह्या वर्षी आता 20 कट्टे होण्याची अपेक्षा आहे. आता 20 पेक्षा जास्त व्हावं असं वाटतंय.
बरं.
म्हणजे 20 क्विंटल तुरीचं उत्पन्न निघावं.
20 क्विंटल नाही, कट्टे 70 रुपये म्हणजे एक 15 क्विंटल, 15 क्विंटलच्या आसपास.
कट्टे म्हणजे क्विंटल किती होईल? 15. तर मग खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट म्हणावा लागेल का तर.
आपल्याला सोयाबीनला पण असाच रिझल्ट आलेला आहे सर याचा.
हां, सोयाबीनला किती आलता रिझल्ट?
सोयाबीनची रास केलं नाही सर, काढून ठेवलेलं आहे तिकडं.
केलं नाही. बरं बरं बरं. तर धन्यवाद चामवाड सर, आपण नवनवीन प्रयोग करत आहात. शेतकऱ्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही ठरत आहात. का तर शेतकरी चांगल्या पद्धतीनं प्रयोग हे नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी थोडंसं भीती वाटते त्यांच्या मनामध्ये आणि ते भीती काढण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करत आहात. त्याबद्दल तुमचं B 24 तासच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे.